माय माऊली विचारमंथन, संस्कृतीचे करू जतन. अलकारत्नमाई त्रिवेणीचे नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर बळगाव. आज शनिवार, शंकराचे गाणे, शिवजागर. पार्वती शंकर नाचते कैलासवरी, सुखी ठेव बाई माझा कुंकवाचा धोणी. पार्वती शंकर नाचते कैलासावणी, सुखी ठेव बाई माझा कुंकवाचा धणी. पार्वती माता महापवित्रता, भावतीचा खरा होता. बसुनी आली आज सिंहासनी, सुखी ठेव बाई माझा कुंकवाचा धणी. बसुनी आली बाई सिंहासनावरी, सुखी ठेव बाई माझा कुंकवाचा धणी. पार्वती माता नाचते कैलासावरी, सुखी ठेव बाई माझा कुंकवाचा धणी. सुखी ठेव बाई माझा कुंकवाचा धणी. निळकंठ महादेव नाद घुमतो डमरूचा, निळकंठ महादेव नाद घुमतो डमरूचा. ध्यान लावी बसुनी शिरावरी, ध्यान लावी बसुनी शिखरावरी. सुखी ठेव देवा माझा कुंकवाचा धणी, सुखी ठेव देवा माझा कुंकवाचा धणी. पार्वती माता नाचत कैलासावरी, सुखी ठेव माझा कुंकवाचा धणी. गणपती नाव मान रिद्धी सिद्धी, गणपती नाव मान रिद्धी सिद्धी. शोभते त्याला कितीतरी छान, शोभते त्याला कितीतरी छान. धावत धावत आला बाई उंदरावरी, धावत धावत आला बाई उंदरावरी. सुखी ठेव बाई माझा कुंकवाचा धणी, सुखी ठेव बाई माझा कुंकवाचा धणी. पार्वती माता नाचते कैलासावरी, पार्वती माता नाचते कैलासावरी. सुखी ठेव बाई माझा कुंकवाचा धणी, सुखी ठेव बाई माझ्या कुंकवाचा धणी, सुखी ठेव बाई माझ्या कुंकवाचा धणी. हरिओम. शिव शंकरा शिव शंकरा, श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं.